Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खोडवा व्यवस्थापन याविषयी तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये करायची जी कामं असतात खोडवा पिकासाठी त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आज आपण जंगमवाडी येथे आलेलो आहोत, जे दोन एकरचा ऊसाचा लागणीचा प्लॉट होता. आज ऊस तुटून चार दिवस झालेले आहेत आणि मग खोडवा पिकासाठी प्रामुख्यानं कुठली कामं सुरुवातीच्या काळामध्ये करायला पाहिजेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांच्याकडून असं येतं की खोडवा हे दुर्लक्षित पीक आहे, म्हणजे जेवढं लावणीवर आमचा बळीराजा प्रेम करतो तेवढा शेतकरी खोडव्यासाठी कधी प्रयत्न करताना दिसून येत नाही. परंतु हे पाचट व्यवस्थापन असू दे किंवा त्यानंतर करावयाची सुरुवातीच्या एक पंधरा दिवसामध्ये करावयाची कामं मी तुम्हाला सविस्तरमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिलं काम करायचं आहे, प्लॉट तुटून गेल्यानंतर पहिलं जे काम करायचं आहे, दोन दिवसानंतर पालाकुट्टीच्या मशीन असतं त्याच्या साहाय्याने आपल्याला पालाकुट्टी करून घ्यायचं आहे. पालाकुट्टा शक्यतो दुपारच्या वेळेस करायचं, म्हणजेच हा पाला पूर्णपणे बारीक कुट्टा होतो आणि पाला कुट्टा झाल्यामुळे त्याचं व्यवस्थापन किंवा त्याचं जे डिकम्पोजिशन असतं, आपल्या सोप्या भाषेत कुजणं असतं, ते एकदम व्यवस्थित आणि लवकर होतं. हे पहिलं काम केल्यानंतर ह्याच्यातलं दुसरं महत्त्वाचं काम आहे, हे जे पाला कुट्टी झालेलं आहे किंवा हे ते आपल्याला पाला ह्या बोधावरचा स्वच्छ करून प्रत्येक सरीमध्ये भरून घ्यायचा आहे. आता आपण सध्या बघत आहात तर स्वतः आता माझे वडीलच आहेत, ते ते पाला सरीमध्ये भरून घेत आहेत. म्हणजे हे पाला आपल्याला प्रत्येक सरीमध्ये आपल्याला हा पाचट व्यवस्थापन करण्यासाठी भरून घ्यायचा आहे, म्हणजे बोध रिकामे करून घ्यायचे आहेत. याच्याने काय होणार आहे, बोध रिकामा झाला, बोध रिकामा झाल्यानंतर पुढचं जे काम असतं ते खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला माहीत आहे आपण लागण करत असताना सरीमध्ये करतो, परंतु खोडवं हे ऊस तोडणाऱ्याच्या हातात असतं की किती वरनं तोडायचं. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की वरून असं ऊस तुटलं जातं किंवा याचा येणारा डोळा हा जमिनीवरच असतो, परंतु हेच जर आपण जमिनीलगत तासललं, या ठिकाणी तासलेलं बघू शकता आपण, हेच जर आपण जमिनीलगत तासललं तर इथून पुढे जो येणारा ठोंब आहे हा जमिनीतून येतो, त्यामुळे तो जाड आणि सुरुवातीपासूनच दमदार येतो. तर हे बुडके तासलून घेणे हा एक महत्त्वाचा खोडवा व्यवस्थापनातला भाग आहे. आपण ज्या दिवशी बुडके तासणार आहे त्याच दिवशी त्या बुडक्यांवरती बुरशी वाढू नये म्हणून बाविस्टीन आणि क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी करून घ्यायचं आहे. ही कामं झाल्यानंतर हे पाचट लवकर कुजावं, हे पाचट लवकर डिकम्पोज व्हावं याच्यासाठी आपण एकरी एक बॅग युरिया, दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि दोन bag S V mister green यांचा एकत्रितपणे मिक्स करून ह्या पाचटावरती, म्हणजे हे पाचट डिकम्पोज होण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. त्यामुळं साठ ते सत्तर दिवसामध्ये हे पाचट आपल्याला सरीमध्ये डिकम्पोज चांगल्या पद्धतीने होतो.
तिथून पुढचं जे काम करायचं आहे ते म्हणजे जसं आपण लागणीला बेसल डोस टाकतो, माहीत आहे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की आपण लावण करत असताना कांडीच्या आधी बेसल डोस टाकतो आणि मग लागण करतो. म्हणून खोडव्याला देखील आपल्याला काय करायचं आहे, पुढचं काम बगला फाडून घेणे. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की बगला कशाने फाडावं. ट्रॅक्टरच्या सहाय्याने बगला फाडता येतात, बैलांच्या सहाय्याने बगला फाडता येतात. बोधाच्या दोन्ही बाजूला या ठिकाणी असं बगला फाडल्या जातात. त्यामुळं हे बगला फाडल्यानंतर याची ही जी माती आहे ही या पाचटावर पण पडते आणि आपला जो खतांचा डोस आहे, जो बेसल डोस म्हणून आपण टाकणार आहे, तो या दोन्ही बाजूला, सरीच्या दोन्ही बाजूला या बगलामध्ये जर भरून घेतला पहिला डोस, तर आपल्याला त्या खतं मातीआडसुद्धा होतात, व्यवस्थित मुळांच्या कार्यकक्षेमध्ये पडतात आणि या पिकाला चांगल्या पद्धतीनं लागू होतं. हे केल्यामुळं बगला फाडल्यामुळं दोन फायदे होतात. एक, जी खतं आपण टाकणार आहे ते बरोबर मुळांच्या कार्यकक्षेत पडतात आणि दुसरं, ही माती पाचटावरती पडल्यामुळे या पाचट डिकम्पोजिशनचा रेट हा खूप वाढतो. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे फायदे याच्यामध्ये आहेत. म्हणजे खोडवा व्यवस्थापनामध्ये सुरुवातीपासूनच, म्हणजे प्लॉट तुटून गेल्यापासूनच पहिल्या दहा बारा पंधरा दिवसामध्ये ही जर आपण कामं करून घेतली तर आपल्या खोडवा उगवण क्षमता खूप चांगली वाढते आणि चांग कमी कालावधीमध्ये लागणीसारखं उत्पादन घेण्यासाठी हे खोडवा पीक आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी ही हे जर नियोजन सुरुवातीच्या काळामध्ये केलं तर इथून पुढचं नियोजन देखील खूप चांगलं होतं. तर मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करेन की हे जे आहे काम हे खूप महत्त्वाचं आहे खोडवा व्यवस्थापनामध्ये. तर आपण सर्वांनी याचं अशा पद्धतीनं नियोजन करावं आणि जर याबद्दल सविस्तर काही माहिती लागणार असेल तर आपण आम्हा तुम्ही आमच्या प्रतिनिधींशी संपर्क करू शकता. ते आपल्याला इथून पुढचं देखील मार्गदर्शन योग्य पद्धतीने करतील. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.